नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत आंबा खाल्ल्यानंतर कोणते पदार्थ टाळावे. मंडळी, आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे कसं आपण आंबा खाल्ल्यानंतर कोणते पदार्थ खाणे टाळावे हे आज आपण पाहूया. आंबा म्हटलं की प्रत्येकालाच आवडतो, त्याची चव अशी आहे की तो प्रत्येकाच्या आवडीचा झालेला आहे. उन्हाळ्याचे दिवस चालू असल्यामुळे कसं भरपूर पाणी पिलं जातं आणि आंबा खाल्ल्यानंतर पोटदुखीच्या, पोट फुगणे अशा समस्या, अपचना पचनाच्या समस्या, उलटी अशा समस्या उद्भवतात. त्यामुळे आंबा खाल्ल्यानंतर शक्यतो हे पदार्थ खाणे टाळा. आंबा खाल्ल्यानंतर दूध कधीही पिऊ नये, अपचनाच्या समस्या उद्भवतात. आंबा खाल्ल्यानंतर मसालेदार पदार्थ खाणे टाळावे, पोट फुगण्याची शक्यता असते. आंबा खाल्ल्यानंतर लगेच दही खाऊ नये, त्वचेचे विकार होतात. आंबा खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, त्यामुळे पचनक्रिया कमजोर होते. सकाळी उपाशीपोटी आंबा खाऊ नये किंवा आंब्याचा रस पिऊ नये. प्रत्येकाच्या आवडीचा जरी आंबा असला तरी आंबा खाताना थोडीशी काळजी घ्या. आंबा खाल्ल्यानंतर हे पदार्थ खाणे शक्यतो टाळा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुम्ही चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.